आज बाळासाहेबांचा स्मृतिदिन आहे, काय भावना आहे, काय सांगाल?
अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजा शिव छत्रपतीच्या पुण्यभूमीमध्ये आज बाळासाहेब, हिंदू हृदय सम्राट balasahebthackeray यांचं पुण्यस्मरण किंवा स्मृतिदिन आहे. त्यांच्या पवित्र स्मृतीचं अभिवादन करते आणि मराठी भाषिकास किंवा मराठी माणसावर होणारा जो अन्याय होता किंवा मुंबई ही आपली आहे हे जाणीव करून देण्याचं काम ज्यांनी केलं असेल तर ते म्हणजे balasahebthackeray. त्यांना मनापासून अभिवादन करते. आणि त्याचप्रमाणे येणाऱ्या निवडणुकीसाठी प्रत्येक जो मतदार आहे, होणाऱ्या राजकारणाची किंवा जी राजकारणाची अवस्था आहे, राजकारणाची माती होताना आपण सगळे बघतोय किंवा राजकारणामध्ये जी उलथापालथ होती तर ती एकच व्यक्ती बदलू शकतो, तो म्हणजे एकच हिरो बदलू शकतो, ते म्हणजे मतदार राजा. आणि प्रत्येकाने मतदानाचा हक्क बजावून ही संधी आपल्याला एवढी संविधानाने मोठी दिली आहे तर मतदानाचा हक्क बजावावा हे आव्हान देखील या माध्यमातून करू इच्छिते. धन्यवाद.